Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहे. आणि आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया. तर बघा मग, आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी latest trending blouse design share करणार आहे. कारण बऱ्याचदा आपल्याला त्याच त्याच ब्लाऊज डिझाईन बघून कंटाळा येतो. काहीतरी वेगळी, युनिक, झटपट तयार होणारी आणि एकदम सोपी अशी ब्लाऊज डिझाईन बनवायची असते, पण कशी बनवावी हे सुचतच नाही. तर आजची जी काही डिझाईन आहे तर ही एकदम सोपी आहे. महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला ह्या डिझाईनची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगणार आहे. त्याचबरोबर खूप काही महत्त्वाच्या फिनिशिंगच्या टिप्स, जेणेकरून डिझाईन छान फिनिशिंगसहित ते नक्कीच रेडी होईल आणि कस्टमरला सुद्धा नक्कीच आवडेल. त्याचबरोबर ही जी काही डिझाईन आहे त्यामुळे नक्कीच आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक आहे. कारण बऱ्याचदा साडीचं लुक हे ब्लाऊजवर डिपेंड असतं. सो असं छानसा ट्रेंडिंग ब्लाऊज तुम्ही नक्की ट्राय करून बघा. नक्कीच तुमच्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक आहे आणि I hope तुमच्या कस्टमरला सुद्धा ही डिझाईन नक्कीच आवडेल. सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी ब्लाऊज डिझाईन बनवणं खूपच सोपं जाईल. ठीक आहे.
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की ब्लाऊजचा जो काही बॅकनेक आहे तर तो मी इथे ऑलरेडी कटिंग करून घेतलेला आहे. तर अस्तर आणि ब्लाऊजचा बॅकनेक तर अशी दोन्हींची कटिंग झालेली आहे. तर बघा, ग्रे कलरचा ब्लाऊज पीस आहे. तर यावर बघा आता आपण खूप सुंदर अशी डिझाईन बनवणार आहोत. तर सगळ्यात आधी आता मी तुम्हाला या ब्लाऊजचं मेजरमेंट कसं आहे तर ते सांगते, म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार त्याची कटिंग कशी करावी तर ते सहज लक्षात येईल. तर बघा, हा जो काही ब्लाऊज आहे तर त्या ब्लाऊजची उंची आहे इथे अकरा आणि एक इंच मार्जिन, असं टोटल आपण बारा इंचाला मार्किंग केली. त्यानंतर इथून साडेपाचचे आपण शोल्डर टाकला, अडीच गळा रुंदी आणि साडेपाच शोल्डर, आणि मुंडासुद्धा याचा साडेपाचच घेतलेला आहे. त्याचबरोबर दीडला मार्किंग करून बॅक साईडच्या मुंड्याचा शेप दिलेला आहे आणि इथून टाकलेला आहे छातीचा चौथा भाग अधिक दीड इंच मार्जिन. तर असं टोटल आपण इथे बघा मग नऊ इंचाला मार्किंग करून हा बॅक पार्ट कटिंग करून घेतला. आता हा जो काही बॅक पार्ट आहे तर हा छोट्या साईजचा आहे, त्याचबरोबर या ब्लाऊजची उंची जी आहे तर तीसुद्धा कमी आहे. तर अशा वेळेस कशा पद्धतीने डिझाईन करावी तर हे तुमच्या सहज लक्षात येईल. तर बघा मग आता सगळ्यात आधी गळ्याची जी काही मार्किंग आहे तर ती आपण अस्तरवर करणार आहोत. तर बघा, अडीच इंच गळा रुंदीची मार्किंग आपण ऑलरेडी केलेली आहे. त्यानंतर तुमचा जेवढा गळा असेल त्यामध्ये अर्धा इंच मार्जिन ॲड करायचं. तर मी नऊला मार्किंग केली आणि पुन्हा खाली अडीच इंच गळा रुंदीची मार्किंग करून ह्या पद्धतीने हा बॉक्स काढून घेतला आणि मग इथे द्यायचा आहे आपल्याला पानगळ्याचा शेप. हे बघा, ह्या पद्धतीने. ठीक आहे, तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही अजून डीप देऊ शकतात. हा आहे आपला रेग्युलर शेप. ठीक आहे, तर बघा जी काही मार्किंग केलेली आहे ते एक्झॅक्टली त्यावरच आता मी इथे कटिंग करून घेते. कटिंग करताना परफेक्ट कटिंग येईल याची जरा काळजी घ्यायची आहे ह्या पद्धतीने. तर बघा आता अस्तरचा बॅक पार्टवर गळ्याची कटिंग झालेली आहे. तर आता आपण अस्तर आणि ब्लाऊज पीस एकमेकाला इथे जोडून घेऊयात. तर त्यासाठीच आता इथे सगळ्यात आधी आपल्याला जो काही ब्लाऊजचा बॅक पार्ट आहे तर तो सरळ ठेवायचा आहे आणि त्यावर आपण कटिंग केलेला अस्तरचा पार्ट ठेवून घ्यायचा आहे. आणि इथे आता आपण पिना लावून घेऊयात. तर बघा सेंटरला एक पिन आणि दोन्ही साईडच्या शोल्डरला एक एक असं टोटल इथे तीन पिना लावून घेऊयात आपण. तर पिना व्यवस्थित लावायचा आहे, गळा खूप स्प्रेड वगैरे होणार नाही याची थोडीशी काळजी घ्यायची. आणि सगळ्यात आधी बघा आता इथे आपल्याला गळ्याच्या साईडला साधारणतः पाव इंचाचं मार्जिन ठेवत टीप मारून घ्यायची आहे. तर बऱ्याचदा आपण पानगळा असेल तर इथे कॅनव्हास पेपर यूज करतो, पण तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही करू शकतात किंवा बॅ बिना कॅनव्हास पेपरचा सुद्धा आपण पानगळा हा तयार करू शकतो. फक्त एकसारखं मार्जिन ठेवायचं आहे आणि टीप मारताना सुद्धा व्यवस्थित एकसारखी येईल याची काळजी घ्यायची, म्हणजे मग गळ्याचा शेप प्रॉपर येईल. तर बघा गळ्याच्या साईडला आता इथे आपण टीप मारून घेतलेली आहे. तर यानंतर काय करायचं, तर लगेचच आपण कमरेच्या साईडला सुद्धा इथे साधारणतः अर्धा इंचाचं मार्जिन ठेवत टीप मारून घेऊयात. यामुळे काय होतं की गळा आणि कमरेचा पार्ट असं दोन्हीही आपलं सोबतच फिनिशिंगसहित रेडी होतं. आणि त्यानंतर बघा कमरेच्या साईडला जो काही ब्लाऊज पीस एक्स्ट्रा आहे तर तो आपण कट केला आणि गळ्याच्या मध्ये सुद्धा जो काही ब्लाऊज पीसचा एक्स्ट्राचा कपडा आहे तर तो इथे आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि आता आपल्याला ह्या गळ्याला द्यायचे आहे छोटे छोटे कट्स, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा बॅक पार्ट सरळ करू तर त्यावेळेस तो व्यवस्थित प्रॉपर त्याचा जो काही शेप आपण ड्रॉ केलेला आहे तर तसाच यावा, यासाठी ही स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे. तुमचा गळा कुठलाही असो शक्यतो छोटे छोटे कट्स मारत चालायचे आहे. आणि त्यानंतर ह्या पद्धतीने बघा हा बॅक पार्ट इथे आपण सरळ करून घेऊयात आणि खाली पण कमरेच्या साईडला आणि गळ्याच्या साईडला व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात आधी आता आपल्याला इथे गळ्याच्या साईडला द्यायची आहे दाबटीप. तर बघा आता इथे दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की जो काही आपला अस्तरचा कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली गळ्याची फिनिशिंग वगैरे बिघडणार नाही. त्यामुळे मी ज्या पद्धतीने बघा थोडं थोडं पकडत आहे तर तुम्ही सुद्धा सेम त्याच पद्धतीने इथे थोडं थोडं पकडायचं आहे, म्हणजे फिनिशिंग वगैरे प्रॉपर येईल. हे बघा इथपर्यंत आणि इथून म्हणजे सेंटरपर्यंत टीप मारली की पुन्हा कंटिन्यू आपल्याला पूर्ण गळ्याला इथे दाबटीप द्यायची आहे. फक्त मी जो पॉईंट सांगितला तर तो लक्षात राहू द्या, म्हणजे कसं होईल की फक्त डिझाईन बनवणंच नाही तर डिझाईन प्रॉपर फिनिशिंग सहित कशी बनवावी तर हे सुद्धा आपल्या सहजच लक्षात येईल. तर बघा गळ्याच्या साईडला दाबटीप देऊन झाल्यानंतर लगेचच आता आपण इथे कमरेच्या साईडला सुद्धा दाबटीप देऊन घेऊयात. आणि इथे सुद्धा सेम तोच रूल फॉलो करायचा आहे की अस्तरचा कपडा वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली फिनिशिंग बिघडणार नाही. तर बघा मग फायनली गळा आणि कमरेचा पार्ट असं दोन्ही आपलं प्रॉपर फिनिशिंगसहित इथे दाबटीप देऊन रेडी झालेला आहे. त्यानंतर काय करायचं आता आपल्याला बघा इथे अस्तर आणि ब्लाऊज पीसचा कपडा एकमेकाला जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन पकडत जोडून घ्यायचं आहे. जोडताना ते कुठेही गोळा होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला माहितीच आहे की ज्यावेळेस आपण कटिंग करत असतो तर ती अस्तरवर करतो आणि अस्तरवर आपण परफेक्ट प्रॉपर अशी कटिंग करतो आणि अस्तर ठेवून ज्यावेळेस ब्लाऊज पीस कट करतो तर तो आपण थोडा एक्स्ट्रा कट करतो, कारण आपल्याला स्टिचिंग करताना सोपं जावं म्हणूनच मग आपण इथे हे जोडल्यानंतर ह्या पद्धतीने बघा एक्स्ट्राचं कट करून परफेक्ट मापाचा बॅक पार्ट इथे रेडी करतो. म्हणजे कुठलीही डिझाईन बनवण्याच्या आधी जर गळा रेडी झाला तर गळ्यानंतर आपण डिझाईन बनवण्याच्या आधी ही स्टेप फॉलो करत असतो. तर बघा परफेक्ट छान असा आपला इथे बॅक पार्ट रेडी झालेला आहे. ठीक आहे, त्यानंतर आता आपण इथे गळ्याची जी काही मार्किंग आहे म्हणजे गळ्याची मार्किंग तर झालेली आहे, तर डिझाईनची काय मार्किंग असेल तर ती करून घेऊयात. तर बघा मी इथे लेस लावणार आहे, तर लेसला मॅचिंग असा दोरा गोल्डन कलरचा मी आता इथे ओवून घेतलेला आहे. तुम्हीसुद्धा लेसच्या कलरचा शक्यतो दोरा यूज करायचा, त्यामुळे काय होतं की फिनिशिंग वगैरे प्रॉपर येते. तर बघा ह्या पद्धतीने मग मी कडेने मार्किंग करून घेतलेली आहे. तर या पद्धतीने प्रेस करायचं म्हणजे ती मार्किंग दुसऱ्या साईडला फेंट दिसते आणि मग ती डार्क करून घ्यायची. तर बघा ह्या पद्धतीने मग आपण इथे मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर बघा साडीला मॅच होणारा असा कलर म्हणजे गोल्डन आणि साडीला मॅच होणारा कलर म्हणजे असं पिंक असं कलरची मी इथे लेस घेतलेली आहे आणि जिथे मार्किंग केलेली आहे ना त्याच्या खालून बघा आपण इथे लावायला सुरुवात केलेली आहे गळ्याच्या कडेकडेनेच. आणि इथे सेंटरला पानगळा आहे तर तिथे व्यवस्थित फोल्ड करायचं आहे. तर बघा आता इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस यूज करू शकतात, बट साडी जी आहे तर ती पिंक कलरची आहे, सो त्यामुळे मग मी इथे गोल्डन आणि पिंक कलरच्या कॉम्बिनेशनची लेस इथे यूज करते. तुम्ही मी फक्त गोल्डन पण करू शकता डिझायनर छान अशी, किंवा सिम्पल गोल्डनसुद्धा करू शकता, तुम्हाला जसे आवडेल तशी. आणि त्यानंतर बघा आता ह्या लेसला मी इथे डबल टिप देऊन घेते. शक्यतो तुमची लेस कुठलीही असो, जाड असो, बारीक असो, डिझायनर असो किंवा सिम्पल असो, पण त्याला डबल टिप देत चालायची. त्यामुळे दोन तीन फायदे आहे. ते म्हणजे बघा लेस तरंगत नाही, लेस व्यवस्थित पॅक प्रॉपर लागली जाते, त्यामुळे ब्लाऊज लवकर खराब होण्याचे चान्सेससुद्धा राहत नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फिनिशिंगसुद्धा छान येते. त्यामुळे मग लेसला डबल टिप देत चालायची आहे. आणि त्यानंतर बघा मी किंचितसं थोडंसं दोन लेसच्या मध्ये मार्जिन ठेवत अजून एक लेअरमध्ये इथे लेस लावून घेते. आणि बघा तर ते जे काही लेसला त्रिकोण आहे तर ते समोरासमोर येतील याची जरा काळजी घ्यायची. त्यामुळे काय होईल की थोडीशी आपली डिझाईन तयार झाल्यासारखं लूक येतंय. सो त्यामुळे मग तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने इथे ही लेस लावू शकता. फक्त डिस्टन्स एकसारखा मेंटेन करायचा आहे, म्हणजे मग फिनिशिंग वगैरे प्रॉपर राहील. तर बघा मी इथपर्यंत ती लेस लावली आणि त्या लेसला आता मी इथे डबल टिप देऊन घेते. मी आताच बोलले की ते त्रिकोण व्यवस्थित समोरासमोर येण्याची थोडीशी काळजी घ्यायची आहे.
ठीक आहे, आता एक्स्ट्राची लेस मी इथे कट करून घेतलेली आहे. ठीक आहे, त्यानंतर आता आपण बघा इथून गळ्याच्या साईडने मुंडापर्यंत जो काही शेप ड्रॉ केलेला आहे ना, तर तिथे आपल्याला ही लेस लावायची आहे. तर बघा आता ह्या लेसमध्ये बरोबर ते दोन्ही लेस दाबले जातील आणि मग तिथून लेस खराब होण्याचे चान्सेस राहणार नाही आणि फिनिशिंगसुद्धा बघा प्रॉपर येत आहे. आणि ह्या पद्धतीने बरोबर त्या मार्किंगवर आपण इथे लेस लावून घेतली आणि बघा इथे या लेसलासुद्धा मी डबल टिप देऊन घेत आहे. ठीक आहे, सेम ह्याच पद्धतीने आता आपण दुसऱ्या साईडला सुद्धा ती लेस लावून घेऊयात. तर बघा इथे तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही समोरासमोर अजून एक लेस म्हणजे दोन लेअरमध्ये सुद्धा इथे साईडला सुद्धा लेस लावू शकतात, बट इथे मी सिंगल लेअरमध्येच लावते, कस्टमरच्या चॉईसवर आहे त्यामुळे. बट मी तुम्हाला एक ऑप्शन देते की तुम्ही लावू शकता, छान असं लुक येतं आणि सिम्पल गोल्डनसुद्धा त्याच्यासमोर तुम्ही लावू शकता. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने दोन्ही साईडने आपण ही लेस इथे लावून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता फिनिशिंग वगैरे एकदम प्रॉपर अशी आलेली आहे. ठीक आहे, त्यानंतर काय करायचं आता आपल्याला इथे बॅक साईडला टक्स टाकून घ्यायचे. तर सेंटरपासून साडेचार आणि उभा मी साडेतीन इंचाची मार्किंग इथे करून घेतलेली आहे. तर आता तुमचा गळा आणि ब्लाऊजची उंची किती आहे त्यावर डिपेंड असतं की टक्स किती इंचाचा टाकायचा. आणि बघा ह्या पद्धतीने फोल्ड करून तिरका टक्स टाकलेला आहे. टक्सला नेहमी डबल टिप द्यायची, एवढंच नाही तर खाली स्टार्टिंगला आणि एंडिंगला लॉकसुद्धा करायचं आहे. त्यामुळे काय होतं की टक्ससुद्धा लवकर खराब होत नाही आणि टक्स खराब होत नाही याचाच अर्थ आपला ब्लाऊजसुद्धा लवकर खराब होणार नाही. ठीक आहे, तर ह्या छोट्या छोट्या पॉईंट लक्षात ठेवत चला, नोट करून ठेवत चला आणि फॉलो करत चला, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर बघा मग दोन्ही साईडला परफेक्ट फिनिशिंग सहित आपण इथे आता टक्स टाकून घेतलेले आहे आणि आता इथे आपल्याला लावायची आहे नॉट. तर साडीच्या कपड्याची सुद्धा तुम्ही करू शकतात किंवा रेडीमेड जी असते गोल्डन कलरची तर तीसुद्धा वापरू शकतात. तर मी इथे रेडीमेड गोल्डन कलरची लावते बघा, साधारणतः अडीच ते तीन इंच खाली आपल्याला ती लावायची असते. व्यवस्थित दोन तीन टिपा मारून ती पॅक करून घ्यायची, म्हणजे ती लवकर ओपन होण्याचे चान्सेस राहणार नाही. तीच मार्किंग दुसऱ्या साईडला करून घेते आणि बरोबर त्या मार्किंगवरच लावून घ्यायची. यामुळे काय होतं की आपल्या दोन्ही साईडचे नॉट व्यवस्थित एकाच लेवलमध्ये लागले जातात आणि त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की फिनिशिंग वगैरे प्रॉपर येते. आणि ह्या पद्धतीने मी इथे हे नॉट बघा बांधूनसुद्धा घेतलेले आहेत. तर बघा मग आता फायनली आपला हा बॅक पार्ट इथे रेडी झालेला आहे. इथे आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठले पण लटकन लावू शकतात. लेसला मॅचिंग, साडीला म्हणजे साडीला मॅचिंग किंवा गोल्डन किंवा ब्लाऊज पीसला मॅचिंग, कुठलेही तुमच्या किंवा तुमच्या कस्टमरच्या चॉईसवर ते डिपेंड आहे. तर आता मी इथे गोल्डन कलरचे लटकन लावून घेते आणि त्याचं लुक कसं आहे तर ते तुम्हाला दाखवते. तर हे बघा तुम्ही इथे बघू शकतात की फायनली फक्त लेस वापरून पानगळ्यावर आपण खूप सुंदर अशी ब्लाऊजची डिझाईन इथे बनवून घेतलेली आहे. एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला याची कटिंग स्टिचिंग सांगितलेली आहे.
जेणेकरून बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरीसुद्धा तुम्हाला हा व्हिडिओ बघून अशी छानशी ट्रेंडिंग आणि एकदम सोपी अशी ब्लाऊजची डिझाईन सहजच बनवता येईल. तर बघा, फक्त लेस वापरलेली आहे, तीसुद्धा छान अशी डिझायनर साडीला मॅच होणारी. सो ही डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुमच्या साडीला आणि ब्लाऊजला नक्कीच खूप म्हणजे खूप सुंदर असं लूक येईल. आणि मी ज्या काही फिनिशिंगच्या टिप्स सांगितलेल्या आहेत तर त्यासुद्धा तुम्ही नक्की फॉलो करा. म्हणजे फक्त ब्लाऊज शिवणं किंवा डिझाईन बनवणंच नाही, तर ती प्रॉपर परफेक्ट फिनिशिंगसहित कशी बनवावी तर हे सुद्धा तुमच्या नक्कीच लक्षात येईल. ठीक आहे, सो नक्की ट्राय करून बघा आणि जर काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाची उत्तरे देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपली आजची डिझाईन आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. Okay, thank you.